स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांनी इतिहासातील शतप्रतिशत भाजपा रॅली ही चोहटा बाजार येथे सुरू केली होती. हीच परंपरा संजय धोत्रे व अनुप धोत्रे यांनी कायम ठेवत महायुतीचे उमेदवार अनुप संजय धोत्रे यांना पाठिंबा देण्यासाठी शुक्रवार एकोणावीस एप्रिल रोजी चोहटा बाजार परिसरात बावन खेड्यातील मतदारांनी प्रचार रॅलीत प्रचंड गर्दी करून अनुप संजय धोत्रे यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. या प्रचार रॅलीत आमदार रणधीर सावरकर यांनी मतदारसंघातील व्यापारी, शेतकरी, कष्टकरी युवकांशी संवाद साधत मतदार रूपी आशीर्वाद अनुप धोत्रेंना देऊन प्रचंड मतांनी निवडून देण्याचे आवाहन केले. तर तेल्हारा अकोट हिवरखेड या ठिकाणी कार्यालय उद्घाटन प्रसंगी माजी कामगार मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार भारसाकळे यांनी अनुप धोत्रेंसाठी मतदारांशी संवाद साधत मताचा जोगवा मागितलाय. चोहटा बाजार येथील महायुतीच्या रॅलीत भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, चोहटा बाजार.
येथील प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रकाशजी भारसाकळे, आमचे मित्र आणि विधान परिषदचे आमदार आदरणीय खंडेलवालजी, शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजपचे सर्व पदाधिकारी, की हिवरखेड मी जाता येता पाहत राहतो, जाता येता येतो, बऱ्याचशा वेळेस येतो हिवरखेडमध्ये लग्न कार्य बाकीच्या भेटीगाठीसाठी, आणि जाता येता रूटवर असताना हिवरखेडला कधी कधी थांबणंही होतं. परंतु अभिनंदन एवढ्यासाठी की हिवरखेडची नगर परिषद केली, येत्या इतकं मोठं काम, कारण मी माझा अनुभव आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये हा पहिला म्हणजे पहिल्या मतदारसंघात दर्यापूरमध्ये या अशा गोष्टी नव्हत्या, तिथं नगर परिषद होतीच, परंतु नगरपंचायत नगर परिषद बनवणे याच्या मागचा उद्देश फार वेगळा असतो. आता तुम्हाला एकच उदाहरण सांगेल की मी आमदार असताना मागच्या वेळेस मागच्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये संग्रामपूर आमचं ग्रामपंचायत होती, माहिती आहे ना, तालुक्याचं ठिकाण, तालुक्याचं तहसीलचं ठिकाण, पण ग्रामपंचायत. मग आम्ही त्याची नगरपंचायत तयार केली.